पावसाळ्यात लहान मुलांचे कान का दुखतात? संसर्ग टाळण्यासाठी काय करावे? पावसाळ्यात संसर्ग पसरण्याचा धोका जास्त प्रमाणात वाढतो. लहान मुलं आणि वृद्धांना याचा सर्वाधिक फटका बसतो. अशा परिस्थितीत त्यांची काळजी घेण्याची जबाबदारीही वाढते. पावसामुळे अनेक रोग वाढण्यास योग्य वातावरण निर्माण होते. व्हायरस आणि बॅक्टेरियाचे कण वातावरणात मिळत असतात. हवेतील श्वसनाच्या विषाणूंमुळे बहुतांश मुलं विषाणूजन्य तापाला बळी पडत आहेत. त्यामुळे त्यांना कानात संसर्ग होण्याचा धोका अधिक असतो. तज्ज्ञांच्या मते लहान मुलांमध्ये सर्दी, खोकला आणि कानदुखी यासारखी सुरुवातीची लक्षणे दिसतातच त्यांनी ताबडतोब काही खबरदारी घ्यायला सुरुवात केली पाहिजे. लहान मुलांमध्ये कानाच्या संसर्गामुळे काही लक्षणे शरीरात दिसू लागतात, जसे की ताप, झोपायला त्रास होणे, विनाकारण रडणे, चिडचिडेपणा, नाक वाहणे, खोकला आणि उलट्या होणे सुरू होते. कानाच्या संसर्गावर वेळीच उपचार न केल्यास ते धोकादायक ठरू शकते. अशा परिस्थितीत ऐकण्याची क्षमता कमी होणे, शरीराचा विकास होण्यास उशीर होणे, कानाचा पडदा फुटणे आणि मेंदूमध्ये संसर्ग पसरण्याचा धोका अशा अनेक लक्षणे दिसून येतात. कान दुखणे आणि संसर्ग हाताळण्यासाठी हीटिंग पॅड वापरा. हे हीटिंग पॅड लावल्यास सर्दीपासून आराम मिळेल आणि संसर्गाचा प्रभाव देखील कमी होईल. मुलांना वारंवार हात धुण्याची सवय लावा, जेणेकरून संसर्गजन्य आजार टाळता येतील. जर तुमचे मूल अजूनही लहान असेल तर तुम्ही त्याला फक्त स्तनपान करावे. स्तनपान तुमच्या बाळाला कानाच्या संसर्गासह विविध आजारापासून वाचवू शकते. कानाची सूज आणि संसर्ग टाळण्यासाठी मुलाच्या कानाच्या नियमित स्वच्छतेची काळजी घ्या, ज्यामुळे द्रव जमा होण्यास प्रतिबंध होईल. तसेच मुलांचे नाक स्वच्छ ठेवण्यासाठी तुम्ही नेझल ड्रॉप्सचाही वापर करू शकता. अशा प्रकारे हीटिंग पॅडचा वापर करून, नेझल ड्रॉप्सचा वापर करून पावसाळ्यात होणाऱ्या सर्दी खोकल्यापासून आणि कानाच्या संसर्गापासून तुमच्या मुलांना नक्की आराम मिळू शकतो. अशाच काही आयुर्वेदिक टिप्ससाठी बघत रहा Ayurveda for healthy living. Video आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ बघून कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. Thanks for watching. धन्यवाद.